नमस्कार मंडळी, आपण नेहमी गणपतीला बुद्धिदाता, विघ्नहर्ता म्हणून पूजतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या लाडक्या बाप्पाचे फक्त एक दोन नव्हे तर पुराणांमध्ये वेगवेगळ्या अवतारांचा उल्लेख आहे. गणेश पुराणात चार अवतार आहे आणि मुद्गल पुराणात आठ अवतार आहे. चला तर जाणून घेऊया बाप्पाच्या या अद्भुत अवतारांची रहस्यमय कथा आणि त्यामागचे गुपित. प्रथम आपण बघू गणेश पुराणात गणपतीचे चार अवतार आहे. पहिला अवतार सत्ययुग महागणपती रूप. हा दश भुजाधारी व रक्तवर्णी अवतार. वाहन सिंह. कश्यप, दिती यांच्या संतान म्हणून जन्मग्रहण केले व त्या कारणाने काश्यपेय नावाने प्रसिद्ध झाला. या अवतारात त्याने नरांतक आणि देवांतक नावाच्या दोन असुर भावांचा व धूम्राक्ष नावाच्या दैत्याचा वध केला. सत्ययुगात गणपतींचं जे रूप प्रकट झालं ते म्हणजे महागणपती किंवा विनायक म्हणून पूजले जात असे. महागणपती म्हणजे सर्व गणांचा अधिपती, सर्व विद्या, शास्त्र आणि सत्याचा मूळ स्रोत. सत्ययुग हे सत्याचं, धर्माचं आणि ज्ञानाचं युग मानलं जातं. त्या काळात लोक सरळ, प्रामाणिक आणि धर्मनिष्ठ होते. अशा काळात गणपतींनी ज्ञानस्वरूप, सत्यरूप आणि प्रकाशस्वरूप महागणपतीचं रूप धारण केलं. महागणपतीला सर्व वेद, उपनिषदे, विद्या, कलांचा जनक मानलं जातं. महागणपतीचं रूप दहा हातांचं आहे असं शास्त्रात वर्णन आहे. त्यांच्या हातात पाश, अंकुश, मोदक, फळं, शस्त्र अशा अनेक वस्तू असतात. महागणपतीचं वाहन सिंह मानलं जातं. काही ग्रंथांत उंदीरही सांगितलं आहे, पण सत्ययुगातील स्वरूप सिंहवाहन आहे. हे रूप आपल्याला शिकवतं की सत्याच्या मार्गाने चालणे हेच सर्व ज्ञान, आनंद आणि शक्तीचं मूळ आहे. महागणपतीची उपासना केल्याने सत्याची जाणीव, विद्याप्राप्ती आणि धर्मपालनाची शक्ती मिळते असं पुराणांमध्ये सांगितलं आहे. थोडक्यात, सत्ययुगातील महागणपती म्हणजे सत्य आणि विद्या यांचा मूळ अधिपती, सर्व विद्यांचा प्रकाश देणारा आणि धर्माची स्थापना करणारा देव. आता आपण बघू दुसरा अवतार, त्रेतायुग मयुरेश्वर रूप. हा सहा भुजांचा व श्वेतवर्णी अवतार आहे. याचे वाहन मोर आहे. त्रेतायुगात शिवपार्वतींचा पुत्र म्हणून हा जन्मला. या अवतारात सिंधू नामक दैत्याचा त्याने वध केला. अवतार समाप्तीच्या वेळी आपले वाहन असलेला मोर त्याने त्याचा भाऊ कार्तिकेय यास दान केला अशी आख्यायिका आहे. त्रेतायुगातील मयुरेश्वर रूप हा गणपतींचा फार खास आणि पौराणिक अवतार मानला जातो. यामागची कथा आणि महत्त्व असे सांगितले जाते की त्रेतायुगात सिंधुरासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. त्याला वरदान होतं की त्याचा वध फक्त मयुरेश्वर नावाने होईल. या वरदानामुळे त्याने देव, ऋषी आणि लोकांना खूप त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा देवतांनी विनंती केल्यावर गणपतींनी मोरावर आरूढ होऊन मयुरेश्वर हे रूप धारण केले. मोर हा अहंकार, वासना आणि वाईट प्रवृत्ती यांवर विजयाचे प्रतीक मानला जातो. गणपतींनी मयुरेश्वर रूप धारण करून सिंधुरासुराच्या युद्धात पराभव केला आणि धर्माचं रक्षण केलं. या रूपाचं प्रतिकात्मक महत्त्व म्हणजे मोर वाहन. गणपतीचं वाहन मोर आहे. मोर म्हणजे अहंकार आणि कामवासना यांचं प्रतीक. यावर बसलेला गणपती आपल्याला सांगतो की अहंकारावर आणि वासनांवर नियंत्रण ठेवलं तरच जीवन सुंदर होतं. सिंधुरासूर वध. एकदा सिंधुरासूर नावाचा राक्षस लोकांना त्रास देत होता. तेव्हा गणपतींनी त्याचा वध करून लोकांची सुटका केली. यातून शिकवण अशी की गणपती नेहमी दुष्टांचा अंत करून धर्माचं रक्षण करतात. धर्मरक्षणकर्ता गणपती. त्रेतायुगात गणपतींनी धर्म, सत्य आणि न्याय टिकवून ठेवला. म्हणजेच अन्यायाच्या काळातही सत्य आणि धर्माचं रक्षण करणारे गणपती आहे. मयुरेश्वर मंदिर. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मोरगाव येथे गणपतीचं मयुरेश्वर मंदिर आहे. हे अष्टविनायकांमधलं पहिलं गणपती स्थान मानलं जातं. म्हणजेच मोर वाहन, सिंधुरासूर वध, धर्मरक्षण आणि मयुरेश्वर मंदिर या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला कळते की गणपती केवळ विघ्नहर्ताच नाहीत, तर अहंकारावर नियंत्रण ठेवणारे, दुष्टांचा नाश करणारे आणि धर्माचे रक्षण करणारे दैवत आहे. तिसरा अवतार, द्वापरयुग गजमुख रूप. हा चतुर्भुज व रक्तवर्णी अवतार. वाहन उंदीर. द्वापार युगात शिवपार्वतींचा पुत्र म्हणून जन्मला. या अवतारात सिंदूर नामक दैत्याचा वध केला. अवतार समाप्तीच्या वेळेस राजा वरेण्य यास गणेश गीता सांगितली. द्वापरयुगात गणपतींनी गजमुख रूप धारण केले होते. या रूपात ते राक्षसांशी लढणारे आणि भक्तांचे रक्षण करणारे देव होते. राक्षस लोक सतत देवता आणि साधू संतांना त्रास देत असत. त्यावेळी गणपतींनी गजमुख रूप धारण करून दुष्ट शक्तींना हरवलं. तेव्हा लोकांचा विश्वास होता की गणपती म्हणजे संकटांवर मात करणारा आणि रक्षण करणारा देव. म्हणूनच गणपतींना विघ्नहर्ता म्हणतात. भक्त जेव्हा संकटात असतात, अडथळ्यात अडकतात, तेव्हा गणपतींचं स्मरण केल्याने त्यांना धैर्य, साहस आणि संकटातून बाहेर पडण्याची ताकद मिळते. चौथा अवतार, कलियुग धूम्रवर्ण गणपती. द्विभुज अथवा चतुर्भुज व धूम्रवर्णी अवतार. वाहन निळा घोडा. हा अवतार कलियुगाच्या शेवटी अवतीर्ण होईल व अनेक दैत्यांचा नाश करेल असे सांगितले जाते. विष्णूच्या कल्की अवतारावरून संबोधले जाते. धूम्रवर्ण गणपती हा कलियुगात अवतीर्ण होणारा गणपती आहे. धूम्रवर्ण गणपती हा कलियुगातील अवतार आहे. या गणपतीचे रंग धूसर किंवा धूम्रवर्ण असल्यामुळे त्याला हे नाव पडले. कलियुग हे युग मानवतेसाठी कठीण असते, जेथे लोक अनेक अडचणी, संकट आणि वैयक्तिक व सामाजिक अडथळ्यांशी सामना करतात.
धूम्रवर्ण गणपती भक्तांना अशा काळात मार्ग दाखवतो जेव्हा आपले मन गोंधळलेले असते, अडचणी वाढतात किंवा जीवनात निर्णय घेणे कठीण होते, तेव्हा या गणपतीच्या स्मरणाने भक्तांना शांतता, समज आणि योग्य मार्गदर्शन मिळते. हा अवतार आपल्याला शिकवतो की श्रद्धा आणि ज्ञानाच्या प्रकाशातून अंधकार दूर केला जाऊ शकतो. म्हणजेच भक्तांनी स्वतःवर विश्वास ठेवावा, श्रद्धा ठेवून कर्म करावे आणि ज्ञानाच्या मार्गावर चालावे. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी धूम्रवर्ण गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांना संकटांचा सामना करण्याची शक्ती मिळते. थोडक्यात सांगायचं तर धूम्रवर्ण गणपती म्हणजे कलियुगातील मार्गदर्शक, जो भक्तांना अंधारातून प्रकाशाकडे नेतो, भीतीमुक्त करतो आणि जीवनातील अडथळे पार करण्याची ताकद देतो. मंडळी, हे होते गणेशपुराणमधील चार अवतार. सत्य, त्रेता, द्वापर आणि कलियुगात हे दैत्यांचा नाश करण्यासाठी अवतीर्ण झालेले आहे. या चार अवतारांनी फक्त दैत्यांचा नाश केला नाही, तर आपल्याला हेही शिकवले की प्रत्येक काळात अडचणी, संकट आणि अज्ञानावर विजय मिळवणं शक्य आहे. सत्ययुगातली धैर्य, त्रेतायुगातील प्रज्ञा, द्वापरातील निश्चय आणि कलियुगातील शक्ती हे चार अवतार आपल्याला सांगतात, जीवनात कोणतेही अडथळे असले तरी धैर्य, बुद्धी, निश्चय आणि शक्तीने आपण त्यावर मात करू शकतो. उद्याच्या video मध्ये आपण बघू मुद्गल पुराणातील आठ अवतार हे मानवी दुर्गुणांवर विजय मिळवण्यासाठीचे प्रतीक आहे. माहिती आवडली असेल तर video ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.